जय गणेश, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. दरवर्षी आपण माघ महिन्याच्या चतुर्थीला माघ गणेश उत्सव साजरा करतो. त्याप्रमाणे यंदासुद्धा 1 फेब्रुवारी 2025 या दिवशी माघ गणेश जयंती उत्सव आपण साजरा करणार आहे. त्याच्यामध्ये आपल्याकडे वर्षातनं साधारणतः 3 वेळा गणेशोत्सव साजरा केला जातो. त्याच्यामध्ये पहिल्यांदा जो गणेशोत्सव असतो तो म्हणजे चैत्र महिन्यानंतर येणारा वैशाख महिना आणि वैशाख महिन्याच्या पौर्णिमेला पुष्टपूर्ती गणपती गणेशोत्सव साजरा केला जातो. त्यानंतर भाद्रपद शुक्ल चतुर्थी या दिवशी आपण पार्थिव गणपती पूजन हे साजरं करतो. आणि आत्ता म्हणजे येणाऱ्या 1 फेब्रुवारी 2025 या दिवशी माघी गणेशोत्सव किंवा माघ महिन्यात येणाऱ्या विनायकी चतुर्थीला आपण हा गणेशोत्सव साजरा करतो. मग याच्यामध्ये ह्या 3 पद्धती की वर्षातनं 3 वेळा गणेशोत्सव आपण साजरा करतो. पण यातला विशेष म्हणजे माघ गणपती किंवा गणेश जयंती हा जो काही अवतार आहे हा नरांतक नावाचा जो राक्षस आहे त्या राक्षसाचा वध करण्यासाठी गणपती बाप्पांनी हा अवतार किंवा हा जन्म घेतलेला आहे. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये अनेक सण, वार, उत्सव, जयंत्या ह्या आपण साजऱ्या करत असतो. त्याचा उपयोग खरं तर आपल्याला अध्यात्मशास्त्रानं किंवा आयुर्वेदशास्त्रानं आपल्या आरोग्यासाठी करून कसा घ्यायचा आहे हे आपल्याला वारंवार याच्यामध्ये सांगितलेलं आहे. आत्ता आपण बघितलं की गणपतीला तिळाच्या लाडवाचा नैवेद्य दाखवायचा. खरं तर हा थंडीचा जो महिना आहे याच्यामध्ये विशेष करून तिळाचा उपयोग आपल्याला वारंवार इथं सांगितला गेलेला आहे. त्याचप्रमाणे आरोग्याच्या दृष्टिकोनातून विचार केला तर ह्या गणेश जयंतीचा अतिशय आपल्याला उपयोग होऊ शकतो मानवी आरोग्यासाठी. तो म्हणजे असा आहे की त्याच्यामध्ये आपण जी काही एखाद्याची प्रकृती वारंवार बिघडते किंवा ते औषध उपचार घेण्यासाठी त्यांना वारंवार हॉस्पिटलायझेशनमध्ये जावं लागतंय, वारंवार दवाखान्यात जावं लागतंय किंवा आजाराचं निदान होऊन औषध उपचार लागू पडत नाही किंवा आजाराचं निदानच होत नाही, अशा जे काही गोष्टी आहेत किंवा अशा व्यक्तींच्यासाठी आपण याच्यामध्ये काही त्यांना उपासना सुचवू शकतो. तर त्याच्यामध्ये ती उपासना अशी की मयुरेश्वर हे जे स्तोत्र आहे, मयुरेश्वर स्तोत्र, या स्तोत्राचं त्यांनी गणपतीच्या समोर बसून गणपतीच्या मंदिरामध्ये किंवा अगदीच नसेल तर स्वतःच्या घरामध्ये गणपती देवासमोर मयुरेश स्तोत्र हे 3 वेळा त्याचं पठण करायचं आहे. त्या स्तोत्राने त्यांच्या जे काही त्यांना आजार किंवा विकार, शारीरिक व्याधी, मेंदूशी संबंधित जे काही आजार आहेत ते त्यांचे भरून यायला किंवा त्याच्यामध्ये सुधारणा होण्यासाठी त्यांना निश्चित याचा उपयोग होणार आहे. त्याचप्रमाणे गणेश पापमार्जन स्तोत्र, या स्तोत्राचं पठण सुद्धा आपण गणेशासमोर किंवा घरातील देवासमोर बसून आपण 3 वेळा करायचंय. त्याच्यामध्ये जे काही अपस्मार किंवा मेंदूच्या संदर्भातले आजार किंवा ज्या असाध्य आजार म्हणतो आपण ज्याला, अशा पद्धतीचे जे आजार आहेत तर त्यांच्यासाठी ह्या माध्यमातून ह्या स्तोत्राच्या पठणानं निश्चित काहीतरी आरोग्याला फायदा होणार आहे किंवा त्यातून आरोग्यासाठीचे जे काही उपाय आहेत ते आपल्याला मिळणार आहेत किंवा चांगलं आरोग्य प्राप्त होणार आहे असंही म्हणता येईल. त्यानंतर श्वेतार्क गणपती पूजन हे सुद्धा आपल्याला या दिवशी निश्चित करता येणार आहे. श्वेतार्क गणपती पूजन आणि श्वेतार्क गणपती स्तोत्र वाचन हे सुद्धा आपल्याला 3 वेळा करायचं आहे. याच्यामध्ये श्वेतार्क गणपती पूजनानं अगदी जे काही आपण टोकाचे म्हणतो की असाध्य पद्धतीचे जे आजार आहेत त्या आजारांच्यासाठी आपल्याला ही उपासना अतिशय फलदायी ठरणार आहे. याच्यामध्ये या उपासनेच्या माध्यमातनं आपण गणपती समोर किंवा घरातील देवासमोर आपण तुपाचा दिवा लावू शकतो, गणपतीसमोर धूप लावू शकतो आणि हे स्तोत्र 3 वेळा पठण केल्यानंतर त्या धुपाची जी रक्षा आहे ते आपण आपल्या कपाळी लावू शकतो किंवा त्याच्याही पुढे जाऊन त्याचा विचार ती पाण्याच्या माध्यमातून सुद्धा आपण पोटामध्ये घेऊ शकतो. अर्थात हा श्रद्धेचा भाग आहे, तो ज्याने त्यांनी आजमावून बघावा. आपण समाजामध्ये वावरत असताना आपल्याला लक्षात येतं की लग्न होऊन 4 वर्ष झाली, लग्न होऊन 5 वर्ष झाली, लग्न होऊन 7 वर्ष 10 वर्ष झालेली आहेत, पण अनेकांना संतती होत नाहीये. तर संतती होण्याच्या दृष्टिकोनातून जर विचार केला तर ह्या गणेश जयंतीला जर काही विशेष उपासना आपण केली तर ती उपासना आपली निश्चित फलद्रूप होऊन संतती प्राप्त होण्यासाठी याची मदत होणार आहे. आणि त्या दृष्टीने विचार केला तर त्या जोडप्याने संततीदायक जे गणपती स्तोत्र आहे, गणेश स्तोत्र आहे, त्याचा पाठ आपण आपल्या जवळच्या गणपती समोर बसून जर 3 वेळा दोघांनी मिळून केला तर त्याचं ते स्तोत्र निश्चित फलद्रूप होईल आणि त्याचा फायदा संतती होण्यासाठी होईल. नवविवाहित जोडपं किंवा संतती इच्छुक असणारं जे जोडपं आहे त्या जोडप्याने अष्टविनायक यात्रा ही जर केली तर त्यांना संतती होण्यासाठी त्याचा सुद्धा निश्चित मदत होणार आहे. त्याचप्रमाणे गणपतीची 3.5 पीठं आपल्याकडे सांगितलेली आहेत आणि त्या 3.5 पीठांचं दर्शन जर ह्या जोडीने घेतलं तर त्यांना निश्चित ह्या कालखंडामध्ये संतती होण्यासाठी मदत होणार आहे. 3.5 पीठं आपल्याला सांगता येतील, त्याच्यामध्ये मोरगाव हे पहिलं पीठ आहे, दुसरं पीठ आहे हे चिंचवडचं मोरया गोसावी गणेश मंदिर जे आहे ते आहे, तिसरं जे पीठ आहे ते राजूर म्हणजे जालना जिल्ह्यातील राजूर हे पीठ आहे आणि अर्धपीठ जे आहे ते जळगाव जिल्ह्यातील पद्मालय नावाचं जे ठिकाण आहे त्या ठिकाणी अर्धपीठ आहे. अशी गणपतीची आपण 3.5 पीठं इथं सांगतोय आणि ह्या पीठांचं जर त्यांनी दर्शन घेतलं अष्टविनायक यात्रेसहित त्या जोडप्याने तर त्याला संतती होण्यासाठी त्याला मदत होईल किंवा संतती होण्यासाठी निश्चित मार्ग त्यातनं त्यांना मिळून जाईल. ह्या पद्धतीने आपल्याला इथं विचार करता येईल. पण दुसरा पण एक मुद्दा आहे की ज्यांना संतती आहे पण त्या संततीच्या आरोग्यासाठी, त्या संततीच्या शिक्षणासाठी किंवा त्या संततीच्या मनस्वास्थ्यासाठी त्यांनी जर गणेश वरद स्तोत्राचे जर पाठ केले, दर मंगळवारी जर पाठ केले तर त्याचा फायदा त्यांना दिसून येईल. त्याचप्रमाणे हे पाठ जे आहेत ते मुलांच्या वडिलांनी करायचेत आणि मुलाच्या आईसाठी किंवा जी काही मुलगा मुलगी असेल त्यांच्या आईसाठी विनायकी चतुर्थी व्रत सांगितलेलं आहे आपल्याकडे. तर विनायकी चतुर्थीचं व्रत जरी केलं तरी संततीच्या आरोग्यासाठी, संततीच्या शिक्षणासाठी, संततीच्या एकंदरीत सगळ्या प्रगतीसाठी ह्या गणेश जयंतीचा, गणेश स्तोत्राचा आणि विनायकी चतुर्थीचा उपयोग होणार आहे. म्हणून जे कोणी संतती इच्छुक आणि ज्यांना संतती आहे त्यांनी या स्तोत्रांचा, या व्रताचा आणि येणाऱ्या गणेश जयंतीचा स्वतःच्या आयुष्यातील प्रगतीसाठी निश्चित उपयोग करून घ्यावा. फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे हा सगळा कालखंड आपल्याकडे परीक्षेचा कालावधी असा समजला जातो आणि अर्थात गणेश जयंतीपासून या गोष्टीची सुरुवात होते. आणि गणेश जयंती याचा जर विचार केला तर विद्यार्थ्यांच्यासाठी बुद्धी देणारा, विद्या देणारा हा गणपतीच दाता आपण समजतो. आणि ह्या गणपतीच्या प्रार्थनेनं, गणपतीच्या उपासनेनं किंवा गणेश जयंतीच्या माध्यमातून उपासना करून आपण परीक्षेला सामोरं जाऊ शकतो. हे ज्या विद्यार्थ्यांना अभ्यास करून लक्षात राहत नाही अशा विद्यार्थ्यांच्यासाठी ओम नमो भगवते श्री गणेशाय नमः हा मंत्र विद्यार्थ्यांनी म्हणावा. ह्या जपाचं जर त्यांनी पठण केलं, वाचन केलं तर त्यांना निश्चित लक्षात राहण्यासाठी, जे काही अभ्यास करतो आपण तो लक्षात राहण्यासाठी त्यांना मदत होणार आहे. त्याप्रमाणे ज्या विद्यार्थ्यांना आळस येतो, कंटाळा येतो, अशा विद्यार्थ्यांनी जर प्रवाळयुक्त गणपती चं पेंडल किंवा प्रवाळयुक्त गणपती अंगावरती जर धारण केला तर त्याचाही फायदा याच्यामध्ये निश्चित होतो. त्याचप्रमाणे गणेश रुद्राक्ष म्हणतो आपण, तर गणेश रुद्राक्ष जरी अंगावरती धारण केला तर त्याचाही उपयोग आपल्याला या विद्यार्थ्यांना त्यांच्या अभ्यासामध्ये प्रगती होण्यासाठी, त्यांच्या लक्षात राहण्यासाठी, त्यांना यश मिळण्यासाठी निश्चित या रुद्राक्षाचा उपयोग आपण करू शकतो. त्याचप्रमाणे त्या विद्यार्थ्यांनी सकाळी आंघोळ केल्यानंतर मनोभावे गणपतीची प्रार्थना करावी आणि आपल्याला अभ्यासामध्ये जी काही प्रगती, यश पाहिजे त्याच्यासाठी गणपतीकडे प्रार्थना करावी. गणपतीचं जे स्तोत्र आहे प्रणम्य शिरसा देवम किंवा गणपती संकटनाशन स्तोत्र म्हणतो आपण त्याला, त्या स्तोत्राचं त्यांनी 3 वेळा पठण करावं. ह्या गोष्टी जरी केल्या तरी विद्यार्थ्यांना त्यांच्या परीक्षेमध्ये जे काही अपेक्षित यश पाहिजे, लक्षात राहणं आहे किंवा अभ्यासाकडे लक्ष लागणं आहे, कॉन्सन्ट्रेशन आहे, या गोष्टीसाठी या स्तोत्राचा त्यांना पठणाचा उपयोग निश्चित होणार आहे. त्याप्रमाणे काही विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये लक्षात राहत नाही किंवा अभ्यास करायची इच्छाच होत नाही, अशा गोष्टी जेव्हा समोर येतात त्यावेळेला आम्ही त्या विद्यार्थ्यांना चतुर्थीच्या दिवशी किंवा शक्य नसेल तर मंगळवारच्या दिवशी गणपतीसाठी आपण पांढरे तीळ हे जर तुम्ही गणपती समोर ठेवले आणि गणपतीला प्रार्थना केली तर त्याचाही उपयोग विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांच्या अभ्यासाच्या वाढीच्या दृष्टिकोनातून इथं निश्चितपणे आपल्याला झालेला दिसतो. त्याचप्रमाणे असे काही विद्यार्थी आहेत की त्या विद्यार्थ्यांना वेळ नाहीये, मग त्यांच्या आईवडिलांनी काय उपासना करावी, तर आईवडिलांनी आपल्या मुलासाठी मुलाची प्रगती किंवा त्याला अभ्यास किंवा त्याच्यामध्ये येणारं यश ह्या गोष्टींसाठी सुद्धा त्यांनी जे कोणी आईवडील असतील त्यांनी आईने विशेषतः त्याच्यामध्ये विनायकी चतुर्थी व्रत जर केलं तर त्याचा फायदा आपल्याला इथं झालेला दिसतो. त्याचप्रमाणे जे वडील आहेत त्यांनी दर मंगळवारी गणपतीच्या मंदिरामध्ये गणपतीसाठी 5 बत्ताशे हे जर अर्पण केले तरी त्या विद्यार्थ्याच्या अभ्यासामध्ये आपल्याला प्रगती झालेली दिसते. ह्यात सगळ्यात महत्त्वाचं एक आहे, एवढे जरी उपाय आपण सांगत असलो तरी त्या विद्यार्थ्याने मनापासून इथं अभ्यास करणं अपेक्षित आहे. त्याने अभ्यास केला तरच त्याला यश मिळणार आहे हे मात्र नक्की. येणाऱ्या गणेश जयंतीच्या सर्व विद्यार्थ्यांना, सर्व पालकांना, सर्व संतती इच्छुक असणाऱ्या जोडप्यांसाठी सर्वांना गणेश जयंतीच्या शुभेच्छा. या निमित्तानं ज्यांना संतती किंवा अभ्यास किंवा विद्यार्थी या संदर्भात जर काही प्रश्न असतील तर त्यांनी तसं कमेंट करा, आम्ही त्यांच्या प्रश्नांची उत्तरं देऊ किंवा प्रत्यक्ष भेटा, व्हॉट्सॲपच्या माध्यमातून कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. आमचा चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. ह्या गोष्टी जर केल्या तर त्या माध्यमातून आपल्याला अनेक प्रश्नांची उत्तरं तुमच्यासमोर नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येता येतील आणि तुमच्या प्रश्नांच्या ज्या काही समस्या आहेत तुमच्या बाबतीतल्या त्या आपल्याला इथं मांडता येतील आणि त्याचं जे काही सोल्युशन आहे ते आपल्याला ह्या माध्यमातून देता येईल. धन्यवाद.